प्रतिबिंब जनमानसांचे.
तुमचं दुःख आमचं आहे, मंत्री Nitesh Rane यांचं जगताप कुटुंबाला भावनिक सांत्वन. नगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या निधनाने संपूर्ण नगर जिल्हा हळहळला आहे. या दुःखद घटनेनंतर आज सहा मे रोजी महाराष्ट्र राज्याचे मंत्री Nitesh Rane यांनी खास Ahilyanagar शहरातील भवानीनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या निवासस्थानी भेट दिली. मंत्री राणे यांनी अरुण काकांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करत कृतज्ञतेने श्रद्धांजली वाहिले. त्यानंतर त्यांनी कुटुंबियांची भेट घेऊन हळूहळू बोलत त्यांचं सांत्वन केलं. अरुण काका हे फक्त तुमचेच नव्हते, ते आमचाही आधार होते, अशा शब्दात त्यांनी भावनांचे शब्दात रूपांतर केले. राणे यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यासह सर्व कुटुंबियांना धीर देत सांगितले की या दुःखद क्षणी आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. यावेळी अनेक स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कुटुंबीय उपस्थित होते. वातावरण भावूक झालं होतं, पण नात्यांचा हा ओलावा त्या दुःखावर एक हळवा फुंकर ठरला. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.